kolhapur मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं टोल बंद करो आंदोलन सुरू आहे आणि खराब मार्गांवरील टोल वसुली बंद करण्याच्या आदेशानंतर शिवसैनिक बरेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. किणी टोल नाक्यावर ठाकरेंच्या शिवसेनेनं हे आंदोलन केलं. आपण पाहिलं की काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालयानं आदेश दिला, जे महामार्ग खराब आहेत त्यांच्यावरून टोल घेऊ शकणार नाही, टोल घेणार नाही. मात्र तरी सुद्धा हे टोल नाके सुरू आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेचं हे टोल बंद करो आंदोलन. बातमी पाहतोय kolhapurमधून.
खराब रस्त्याला वैतागून आता पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरच्या किनी टोल नाका या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून टोल बंद आंदोलन केलं जाते, टोल फ्री आंदोलन केलं जाते. खराब रस्ते एकीकडे आहेत, मात्र त्याचे आम्ही अ, अ, टोल का द्यायचे असा जाब जो आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेकडून विचारला जात आहे आणि त्याचीच दृश्य आपण पाहतोय. टोल बंद आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. कोणीही या ठिकाणी टोल देऊ नये अशा पद्धतीची अ, विनंती सर्वांना केली जाते आणि टोल न देता या ठिकाणाहून आपण जा अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. अ, ठाकरेंच्या शिवसेनेकडून हे आंदोलन केलं जाते. आपण बघितलं तर किनी टोल नाका या ठिकाणी पुढचे एक तास अशा पद्धतीनं कुठल्याही पद्धतीनं टोल न देता गाड्या सोडण्यात येत आहेत. गाड्यांची लाईन देखील लागलेली आहे आणि ते देखील अशा पद्धतीनं अ, टोल न देता या ठिकाणाहून जाण्याची सर्वांना विनंती करतायत. अ, या पुढच्या काळामध्ये हे केवळ आज एक तासासाठीचं आंदोलन आहे, मात्र जोपर्यंत खराब रस्ते जे आहेत ते दुरुस्त होत नाहीत, आम्हाला चांगले रस्ते जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आपण टोल घेऊ नये. एक तासाचं हे आंदोलन आहे, मात्र भविष्यात राज्यभरातल्या सर्वच टोल नाक्यांवरती ठाकरेंच्या शिवसेनेकडून अशा पद्धतीचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा जिल्हाध्यक्षांनी या ठिकाणी दिलेला आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.